श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी निळ्या कलरच्या ब्लाऊज पीसचे दोन गोल कट करून घेतलेले आहेत. आपल्या ताटाच्या मापापेक्षा एक एक इंच जास्त कट केलेले आहेत व या चार चार इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. याचे आपल्याला डिझाईन करायचे आहे. जो हा गोल तयार केलेला आहे याला आपण डिझाईन करणार आहोत. खूप सुंदर असा आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण दोन पट्ट्या एकमेकींना जोडायच्या आहेत. त्या पट्ट्या जोडल्यानंतर आपण एक साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागे निघत नाहीत व आपला ताटावरचा रुमाल बरेच दिवस व्यवस्थित राहतो, खराब होत नाही लवकर. एक साईडने आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. आपण दोन पट्ट्या एकमेकींना जोडलेल्या आहेत, त्या दोन्हीही फोल्ड करायच्या आहेत एक एक साईडने व एक साईड आपण येथे दुमडणार आहोत या गोल रुमालाला. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस प्रकारचे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कापड, वेगवेगळं साहित्य त्याला वापरून खूप सुंदर सुंदर अशा असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. तुम्ही रुखवतावसुद्धा हे रुमाल ठेवू शकता, नैवेद्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा हळदी कुंकाच्या ताटावरती सुद्धा, पूजेच्या ताटावरती सुद्धा ठेवू शकता, प्रसादाच्या ताटावरसुद्धा ठेवू शकता. खूप छान असे मी रुमाल तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. आपण जसे विकत रुमाल तयार करतो त्याच पद्धतीने मी घरच्या घरी तुम्हाला हे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, आपण हे दोन गोल एकमेकांवरती ठेवलेले आहेत व त्याला गोल वेड्यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता आपण याचा कापणी आकार कट करून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण हा ताटावरचा रुमाल घरच्या घरी तयार करणार आहोत. आपल्याला हव्या त्या कलरचे व हव्या त्या डिझाईनचे रुमाल तयार करता येतात. हे पहा, मी इथे भगव्या कलरचं कापड घेतलेलं आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे ते ते मी इथे ठेवून तयार करत आहे डिझाईन. हा हे कापणी आकार आपण शिवून घेऊया व त्यावरती आपण लेस शिवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला जर वेगवेगळे रुमालचे डिझाईन पाहायचे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे सर्व रुमाल तुम्हाला एकाखाली एक सर्व रुमालचे व्हिडिओ येतील व तुम्हाला सर्व रुमालाच्या डिझाईन दिसतील. हे पहा, हिरव्या कलरची लेस आहे ती मी या कापणी आकारावरती शिवून घेत आहे. हे हे असे आपण शिवून घ्यायचे आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये विकत मिळतात त्याच पद्धतीने आपण रुमाल तयार करू शकतो. यावरती आपण हवी ती डिझाईन करू शकतो. आपल्याकडे मणी, कुंदन, कवड्या बरेच साहित्य असते ते वापरू शकतो. नसेल तर आपण थोडे मणी आणले तर आपल्याला त्यातून वेगवेगळ्या डिझाईन तयार करता येतात.
हे पहा, हे असं आपण इथे हा कापणी आकार शिवून घ्यायचा आहे. किनारीला शिवायची आहे लेस, म्हणजे जो आपण हा भगवा कलर शिवून घेतलेला आहे त्याचे धागे निघणार नाहीत व ते व्यवस्थित रुमाल आपल्याला टिकतो. यासाठी आपण त्याची किनार लेसच्या खाली झाकून घ्यायची आहे, शिवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे जे ब्लाऊज पीस असे काही असतात की ते आपण वापरत नाही, ते असे पातळ असतात. त्या ब्लाऊज पीस आपण असेच घरात ठेवून देतो, त्याचे ब्लाऊज आपण शिवत नाही. त्या ब्लाऊज पीसपासून दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान असे दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. आपण ज्या ह्या गुलाबी पट्ट्या एकमेकींना जोडून एक साईडने टीप मारून घेतलेल्या आहेत त्या आपण येथे डिझाईनसाठी आता वापरणार आहोत. याची खूप छान अशी आपण फ्रिल तयार करायची आहे. त्या पट्टीची एक बाजू शिवून घ्यायची आहे, डबल फोल्ड करायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे पहा, या पद्धतीने आपण अशी चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. याची खूप छान अशी फ्रिल तयार करायची. गोलवेड्यावरती आपण फ्रिल तयार करायची. या चुन्या घेताना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घ्या. जरा मोठ्या घेतल्या तर प्लेट मोठे येतात व दिसायला छान दिसते. कापड कमी असेल तर तुम्ही छोट्या छोट्या चुन्या इथे घेतल्या तरी चालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे पहा, हे असे आपण पूर्ण रुमालाला हे शिवून घ्यायचं आहे व शेवट आपण डबल फोल्ड करून हे कापड शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण शिवून घ्यायचे आहे व या दोन टोके एकमेकांवरती शिवून घ्यायची, म्हणजे रुमाल आपला खराब होत नाही व लवकर त्याची शिलाईसुद्धा उसवत नाही. हे पहा, डबल टिप येथे मारून घेतलेले आहे. आपला हा ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. आपण आता याला हिरव्या कलरच्या लेसनी थोडीशी डिझाईन करूया. हा जो आपण कापणी आकार शिवलेला आहे त्याच्या साईडला आपण इथे ही लेस अशी शिवून घेऊया. बरोबर त्याच आकारामध्ये लेस शिवून घ्यायची आहे साईडनी ही अशी. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, ही लेस आपण इथे दुमडून घ्यायची आहे, इथे संपलेली आहे व आपण नवीन लेस साईडला वापरायची आहे. मी आपल्या चॅनलवरती औक्षण सुपारी कशी तयार करायची याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर लग्नामध्ये सप्तपदीसाठी ज्या आपण सुपाऱ्या विकत आणत असतो डिझाईनच्या, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत, नक्की पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा व सपोर्ट करा. हे पहा, हा आपला ताटावरचा रुमाल या पद्धतीने शिवून तयार झालेला आहे. आपण याला आता ताटावर ठेवून पाहूया कसा व्यवस्थित वाटतोय ते. हे पहा, हे असा रुमाल आपण शिवलेला आहे. आपण याला ताटावर ठेवलेला आहे. हे असे ताट घेतलेले आहे.
आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.